मनुष्य जीवन जे आपल्याला मिळालं ना, मनुष्य प्राणी म्हणून आपण जन्माला आलोय, आपण मनुष्य आहोत का? तर मुळीच नाही. सतयुगामध्ये आपण मनुष्य होतो, शंभर टक्के मनुष्य होतो. ज्या उद्देशाने उद्दिष्टाने त्या ह्या सृष्टीने जन्माला घातलं होतं त्यावेळी त्या सतयुगामध्ये मनुष्य प्राण्याने इमाने इतबाराने आपली कर्तव्य पार पडली. मित्रांनो लक्षात घ्या. पण हळूहळू काय होत गेलं, अधोगती होत गेली. मनुष्य प्राणी आपल्या कर्तव्याशी विमुख होत गेला, दूर होत गेला आणि फक्त स्वार्थ, मतलब स्वार्थ, लबाडी, लुच्चेगिरी, ओरबाडून खाणं. बघा ना तुम्ही, निसर्गाचा आपण किती ऱ्हास केला, निसर्गाचा आपण किती ऱ्हास केला, किती जीवजंतूंना आपण ह्या जगातून नामशेष केलं. आणि ह्याला कारण कोण आहे तर मनुष्य प्राणी. मग तो डायरेक्ट किंवा इनडायरेक्टली असो.